आटपाडी तालुक्यातील झरे येथील सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत झालेल्या धाडसी चोरी प्रकरणी सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने एलसीबी कारवाई करत चार जणांना अटक केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी राहुल रंजमेश शर्मा, उत्तर प्रदेश, विश्वजित विजय पाटील, बांबवडे, संकेत जाधव, बलवडी आणि इजाज अत्तार, आमणापूर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. मुख्य संशयित राहुल शर्मा याला उत्तर प्रदेशातून ताब्यात घेण्यात आलंय. पोलिसांनी या कारवाईत सुमारे तीन कोटी पंचवीस लाख चौपन्न हजार सहाशे रुपयांचा चोरीचा ऐवज जप्त केला आहे. यात मोठ्या प्रमाणात सोने आणि चांदीच्या दागिन्यांचा समावेश आहे. सात जानेवारी दोन हजार सव्वीसच्या मध्यरात्री चोरट्यांनी गॅस कटरचा वापर करून बँकेची खिडकी तोडली आणि बावीस लॉकर फोडून कोट्यावधींचा ऐवज लंपास केला होता. चोरट्यांनी पुराव्यासाठी बँकेचा सीसीटीव्ही डीव्हीआर देखील पळवून नेला होता. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपास करत या आंतरराज्य टोळीचा छडा लावला. या टोळीला स्थानिक आरोपींनी मदत केल्याचं तपासात समोर आलं आहे.